जुलै महिन्यात या तारखेपासून या दहा जिल्ह्यात पाऊस होणार बंद. हवामान विभागाकडून एक नवीन तारीख जाहीर. या तारखेनंतर दहा मोठ्या जिल्ह्यामध्ये पाऊस विश्रांती घेणार. या तारखेपासून दहा मोठ्या जिल्ह्यामध्ये वरुण राजा सुट्टीवर जाणार. गेल्या चार पाच दिवसापासून सुरू असलेला पाऊस आता या तारखेनंतर विश्रांती घेणार. एक तारीख हवामान विभागाकडून जाहीर करण्यात आली. तसेच तज्ज्ञ हवामान अभ्यासक पंजाब डख डख यांनी देखील ही तारीख सांगितलेली आहे. आता ही तारीख चुकणार नाही. दहा जिल्ह्यांमध्ये पावसाचा मोठा खंड पडणार. राज्यामध्ये मोठा हवामान बदल होणार आहे या तारखेला. त्यामुळे ही तारीख संपूर्ण नागरिकांसाठी देण्यात आलेली आहे. पण या तारखेआधी राज्यामध्ये पावसाचा तांडव सुरू राहणार. या तारखेआधी चक्रीवादळाचं मोठं संकट महाराष्ट्रावर आहे. पण ही जी तारीख आहे या तारखेनंतर दहा जिल्ह्यात पाऊस कायमचा बंद होणार आहे आणि याची यादी सरकारकडून देण्यात आली आहे. कोणत्या दहा जिल्ह्यामध्ये पाऊस बंद होणार, कोणती ती तारीख आहे की त्या तारखेनंतर पाऊस बंद होणार आहे आणि त्यानंतर तो पाऊस पुन्हा केव्हा सुरू होणार याची ही सुधारित तारीख आता देण्यात आली आहे. जुलै महिना हा अतिशय नाट्यमयरित्या पावसाच्या संदर्भात घडामोडी घडून आणणार आहे. त्यामुळे तारखा आणि जिल्ह्यांची यादी पाहिल्याशिवाय हा व्हिडिओ बंद करू नका. तसेच आज, उद्या आणि परवा तीन दिवस कोणत्या जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट आहे, कोणत्या जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट आहे, तर कोणते ते दहा जिल्हे असे आहेत की जिथे ढगफुटी होणार आहे, आपत्कालीन परिस्थिती निर्माण होणार आहे, नद्या नाले एकत्र होऊन घरांमध्ये पाणी येणार आहे, पत्रे उडून जाणार, झाडे उन्मळून पडणार, तर कोणत्या त्या दहा जिल्ह्यांना भयंकर रेड अलर्ट दिलेला आहे तेही तुम्ही त्या ठिकाणी या व्हिडिओमध्ये पाहून घ्या, सविस्तर यादी पाहून घ्या. कारण की हवामान विभागाने हा पहिल्यांदाच अंदाज दुसऱ्यांदा दिलाय की की आता एक तारीख जाहीर करण्यात आली आहे. चला संपूर्ण सविस्तर माहिती आज आपण पाहणार आहोत. राज्यात गेल्या काही दिवसांपासून राज्यात विविध भागांमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. अनेक ठिकाणी नद्या दुथडी भरून वाहत आहे, तर काही ठिकाणी ढगफुटी सदृश पावसाने हाहाकार माजवला आहे. शेतकऱ्यांसाठी हा पाऊस महत्त्वाचा असला तरी अतिवृष्टीमुळे पिकाचं नुकसान आणि जनजीवनावर परिणाम होत आहे. पण आता हवामान विभागानं एक नवीन अंदाज आलाय. पहिल्यांदाच हवामान विभागाने दुसरा अंदाज दिलेला आहे. एक विशिष्ट तारीख त्यामध्ये जाहीर केली. या तारखेपासून दहा जिल्ह्यात पाऊस कायमचा बंद होणार. होय, तुम्ही बरोबर ऐकताय, या दहा जिल्ह्यांची यादी समोर आली. आज, उद्या आणि परवा म्हणजे नऊ, दहा, अकरा म्हणजे दोन चार दिवस जे आहेत इथून पुढचे, तर त्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये अति भयंकर रेड अलर्ट आहे. त्या जिल्ह्यामध्ये आपत्कालीन परिस्थिती निर्माण होऊ शकते. काही जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट तर काही जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट आहे. तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊयात की कारण काही जिल्ह्याला अतिवृष्टी असणार आहे, तर त्यांची यादी सगळ्यात आधी आपण समजून घेऊ. रेड अलर्ट असणारे जिल्हे कोणते, ऑरेंज अलर्ट असणारे जिल्हे कोणते, येलो अलर्ट असणारे जिल्हे कोणते आणि कोणते ते दहा जिल्हे आहे की जिथे पाऊस कायमचा बंद होणार आहे, कोणती ती महत्त्वाची तारीख आहे, विशेष तारीख नेमकं कोणती आहे की त्या तारखेपासून या दहा जिल्ह्यात पाऊस बंद होणार. कारण की तारीख फार महत्त्वाची आहे, कारण की त्या तारखेनंतर दहा मोठे जिल्हे जे आहेत त्या यादीत जर तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं तर समजून घ्या पाऊस बंद होणार आणि त्यानंतर तो केव्हा सुरू होणार याची तारीख आली आहे. रेड अलर्ट असणारे जिल्हे सगळ्यात आधी आपण पाहतोय की पालघर आहे, रायगड, रत्नागिरी, पुणे या जिल्ह्यांना रेड अलर्ट घोषित करण्यात आला आहे. इथे आज अतिवृष्टीची दाट शक्यता आहे. प्रशासनाने नागरिकांना घराबाहेर न पडण्याचं आणि सुरक्षित राहण्याचं आवाहन केलंय. ऑरेंज अलर्ट असणारे जिल्हे ठाणे, मुंबई, सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापूर, नाशिक आणि अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट आहे. येथे जोरदार पावसाची शक्यता असून नागरिकांना सतर्क राहण्याचे दिले. आणि येलो अलर्ट असणारे जिल्हे आहे की बहुतांश मग उरलेले सगळे जिल्हे आहे जिथे मध्यम ते जोरदार पाऊस, हलक्या स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. आता ढगफुटी सदृश्य जिल्ह्यांची यादी ही वेगळी देण्यात आली आहे. ज्या जिल्ह्यांमध्ये आता घराचे पत्रे उडून जाणार आहेत, जर पत्र्याचं घर असेल, कच्चं घर असेल तर ते घर पडण्याची शक्यता आहे. झाडे जर असतील तर ते झाडे उन्मळून पडतील, विजेचे खांब देखील पडण्याची शक्यता आहे. मग ते कोणते जिल्हे आहे जिथे आपत्कालीन परिस्थिती निर्माण होऊ शकते, घरांमध्ये पाणी शिरू शकतं, पत्रे उडून जाऊ शकतात, असे त्या ठिकाणी जिल्हे दिले आहेत जिथे अतिदक्षतेची गरज आहे. ते जिल्हे आहे पहा, पालघर जिल्हे, पालघर, त्यानंतर रायगड आहे, रत्नागिरी, पुणे, त्यानंतर सातारा, कोल्हापूर, नांदेड, लातूर, चंद्रपूर आणि गडचिरोली. तर या जिल्ह्यामध्ये नागरिकांनी अत्यंत सावध राहायचं आहे. पण आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की कोणत्या तारखेनंतर राज्यातील या दहा जिल्ह्यामध्ये पाऊस बंद होणार आहे, त्यानंतर तो कधी सुरू होणार आहे, कोणत्या त्या तारखा त्या ठिकाणी हवामान विभागाने दिलेल्या आहेत ती आता आपण लगेच पाहणार आहोत. सध्याची पावसाची परिस्थिती जर बघितली तर अरबी समुद्रातील आणि बंगालच्या उपसागरामध्ये हवामानाचे बदल त्या ठिकाणी याला कारणीभूत झाले आहे. कमी दाबाचे पट्टे हे प्रत्येक प्रचंड प्रमाणात सक्रिय होते. चक्रीवादळाची संभाव्य स्थिती निर्माण झाल्यामुळे पावसाचं प्रमाण वाढलं होतं, पण ही आता परिस्थिती बदलणार आहे. हवामान बदलामुळे विशेषतः वाऱ्याच्या दिशेत आणि दाबाच्या पट्ट्यामध्ये होणाऱ्या बदलामुळे पावसाचं प्रमाण कमी होणार आहे. एक उच्च दाबाचा पट्टा निर्माण होत असून त्यामुळे बाष्पयुक्त वारे राज्यापासून दूर सरकणार आहे, त्यामुळे पावसाला विश्रांती मिळणार आहे. मग कोणती ती तारीख आहे की त्या तारखेला त्या ठिकाणी सूर्यदर्शन होणार आहे, कोणत्या तारखेला पावसाचा गॅप हा राज्यभरात त्या ठिकाणी आपल्याला दिसून येणार आहे, याविषयी हवामान विभागाने म्हणजे दोन तारखा जाहीर केल्या. ती एक तारीख अशी आहे की त्या तारखेपासून पाऊस बंद होणार आणि त्यानंतर तो पुन्हा केव्हा सुरू होणार याची ही तारीख आलेली आहे. तसेच हवामान विभागाने हीच तारीख सांगितली. त्यानंतर हवामान अभ्यासक तज्ज्ञ जे आहेत पंजाब डख यांनी देखील या तारखेला पावसाची विश्रांती मिळेल असं सांगितलं आहे, ज्यामुळे हवामान विभागाचा हा अंदाज हा अधिक विश्वासार्ह वाटतोय. गेल्या अनेक वर्षापासून पंडा पंजाब डख यांचे अंदाज अचूक ठरले आहेत, त्यामुळे आता ही तारीख खोटी ठरणार नाही अशी खात्री प्रत्येकाला वाटत आहे. आता कोणते ते दहा जिल्हे आहेत की जिथे पाऊस कायमस्वरूपी बंद होणार, कोणती ती तारीख आहे त्या तारखेपासून या दहा जिल्ह्यात पाऊस बंद होईल, हवामान विभागाने सांगितलेली तारीख आता आपण लगेच पाहणार आहोत. आता ती तारीख कोणती आहे ज्यानंतर दहा जिल्ह्यात पाऊस थांबणार आहे, कधी तो पुन्हा सक्रिय होणार आहे हे जाणून घेऊया. ही माहिती शेतकऱ्यांसाठी, सामान्य नागरिकांसाठी अतिशय महत्त्वाची आहे. हवामान विभाग तसेच तज्ज्ञ हवामान अभ्यासक यांनी दिलेल्या माहितीनुसार अकरा जुलैपासून महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये पावसाला विश्रांती मिळणार, म्हणजेच अकरा जुलैपासून राज्यात पुन्हा सूर्यदर्शन घडणार आहे. ही एक मोठी दिलासादायक बातमी आहे. पण काही जिल्ह्यामध्ये अजूनही काही फारसा पाऊस झालेला नाही, त्यांच्यासाठी ही दुःखद बातमी म्हटलं तरी वाईट ठरणार नाही, कारण की काही जिल्ह्यामध्ये अजूनही फारसा पाऊस झालेला नाही आणि तिथे पुन्हा एकदा जर पाऊस थांबला तर फारच वाईट हे त्या ठिकाणी घडू शकतं आणि ज्यामुळे खूप त्या ठिकाणी पाणी टंचाई तिथे पाहायला मिळू शकते. आता अकरा जुलैनंतर त्या ठिकाणी पाऊस बंद होईल, पण त्यानंतर तो पुन्हा केव्हा सुरू होईल तर याचीही तारीख त्या ठिकाणी देण्यात आली आहे. आता अकरा जुलैनंतर अकरा जुलै, बारा, तेरा जुलै, चौदा, पंधरा, सोळा जुलैपर्यंत पूर्ण राज्यामध्ये पावसाचा एक गॅप आपल्याला पाहायला मिळेल, सूर्यदर्शन मिळेल, शेतामध्ये वापसा परिस्थिती निर्माण होईल, शेतीमध्ये त्या ठिकाणी कामे जर करायची राहिली असेल तर ती केली जाऊ शकतात. हवामान खात्याने त्या त्या ठिकाणी सांगितले, तज्ज्ञ अभ्यासक पंजाब डख यांनी देखील सांगितलेलं आहे. पण त्यानंतर पाऊस केव्हा सुरू होईल तर पाऊस सुरू होईल सतरा जुलैपासून. तर ही देखील महत्त्वाची तारीख समोर आली. सतरा जुलैपासून ते तीस जुलैच्या दरम्यान साधारणपणे हे जे तेरा दिवस आहे तर या तेरा दिवसामध्ये राज्यामध्ये एक हवामानाचा एक नाट्यमय बदल आपल्याला पाहायला मिळेल. परत वातावरण तयार होईल आणि पाऊस पुन्हा सक्रिय होणार आहे. यावेळेस पावसाची जी बॅटिंग आहे किंवा पावसाचा जो मोठा जोर असणार आहे तो विदर्भाकडे नसणार, तो दक्षिण महाराष्ट्राकडे जास्त असणार आहे. सतरा ते तीस दरम्यान जो पाऊस होईल तर तो दक्षिण महाराष्ट्र म्हणजे पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या दक्षिण महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये या काळात जोरदार पाऊस होणार आहे सतरा ते तीस तारखेच्या दरम्यान. विदर्भ आणि मराठवाड्यात या काळात पावसाचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी, नागरिकांनी या अंदाजानुसार आपली तयारी करावी आणि जिथे पाऊस जास्त आहे तिथे त्यांनी त्या ठिकाणी काळजी घेणं गरजेचं आहे. याचा सारांश जर बघितला तर अकरा जुलैपासून पुढील काही दिवस म्हणजे साधारणपणे एक पाच ते सहा दिवस पावसाला विश्रांती मिळेल. खास करून दहा जिल्ह्यामध्ये, त्याचबरोबर म्हणजे नंतर पण पाऊस जो आहे दक्षिण महाराष्ट्रामध्ये जास्त प्रमाणात पाहायला मिळेल. त्यानंतर पाऊस सतरा ते तीस जुलै नंतर पन्नास सक्रिय होणार. त्यानंतर केंद्र त्याचं जे केंद्र आहे ते दक्षिण महाराष्ट्र असेल. तर ही माहिती जी आहे ते तुम्हाला पुढची योजना आखण्यासाठी नक्कीच मदत करेल. शेतीची कामं असेल किंवा दैनंदिन व्यवहार असतील, हवामानात अंदाज घेऊनच आपण पुढे जाणं आवश्यक आहे. अतिवृष्टीच्या काळात सुरक्षित राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. प्रशासनाने दिलेल्या सूचनांचं पालन करा. नद्या नाल्यांपासून दूर राहा. जुन्या किंवा धोकादायक इमे इमारतीमध्ये राहणाऱ्यांनी विशेष काळजी घ्यावी. तसेच विजेच्या तारांपासून, पडझडीपासून सावध राहा. तुमच्या जिल्ह्यामध्ये पावसाची काय परिस्थिती आहे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या अंदाज मिळण्यासाठी, इतर महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.